हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उंची 14 घेतलेली आहे, छातीची घडी 3.5 आहे, मुंडा व शोल्डर 5 आहे. गळा पण आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची रुंदी मी 2 घेतलेली आहे. बघू शकता असा बोटनेक आपला गळा आहे. वरचा गळा 3.5 ते 4 ठेवायचा आहे. बोटनेकचा गळ्याला मी असा शेप देऊन घेतलेला आहे. बघू शकताय काहीतरी नवीन असा मस्तपैकी शेप दिलेला आहे. बघा, थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी सुंदर असा गळ्याचा शेप दिलेला आहे. बोटनेकमध्ये नवीनच डिझाईन आहे, जशी आहे तशी अगदी व्यवस्थित ॲपल कट आहे डिझाईन, त्यामुळे जशी आहे तशी मी कट करून घेतलेली आहे. ह्या डिझाईनला मी ॲपल कट असं नाव दिलेलं आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन कटिंग झालेलं आहे. सवचा मेन फॅब्रिक सवचं ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपलं असतं उट्टल ठेवून सगळीकडे सुया लावून घेतलेल्या आहेत. पूर्ण डिझाईनला 1.25 इंचाचं मार्जिन पकडत अगदी व्यवस्थित जिथं कोपरा आहे तिथं सुई खाली घालायची, परत मशीन फिरवायचं. बघा, सुई आली, कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत चालू. बघा, कपडा फिरवून घेतला, परत मशीन चालू केलं. फक्त 0.25 इंचाचं मार्जिन पकडायचं आहे. कोपरा आला, सुई खाली घातली. बघा, कोपऱ्यात बरोबर सुई खाली ठेवायची आणि कपडा फिरवायचा आणि परत मशीन आहे तसं चालू करायचं. अशी सेम पोझिशनमध्ये सगळा गळा व्यवस्थित असा मी स्टिच करून घेतलेला आहे. फक्त 0.25 इंचाचं मार्जिन पकडलेलं आहे. बघू शकता जसा गळा केलेला आहे अगदी तसा व्यवस्थित असा मी सगळा गळा व्यवस्थित असा हा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गळा अगदी व्यवस्थित असा आतल्या साईडला फोल्ड होईल. त्यामुळे गळ्याला कट्स छोटे छोटे देणे फार गरजेचे आहे. बघा, अगदी व्यवस्थित कोपरे मी मारतुलनं काढून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, कोणतीही टोकदार वस्तू घेऊन अगदी व्यवस्थित असे सगळ्या ब्लाऊजचे आपले टोके व्यवस्थित करून घ्यायचे आहे. पूर्ण अस्तर आपला आतल्या साईडला फोल्ड झाला पाहिजे. बघा, एकदम व्यवस्थित प्रेस करत मी दाबटीप मारून घेणार आहे. संपूर्ण गळ्यावरती अगदी व्यवस्थित अशी मी दाबटीप मारून घेत आहे. बघा, संपूर्ण गळ्याला अगदी व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची. अगदी कडेने हाताने थोडासा कपडा वरून प्रेस करत दाबटीप आपल्याला संपूर्ण गळ्याला अशी मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, कुठेही टीप खालवर होता कामा नये किंवा मागं पुढं होता कामा नये. परत तीच पोझिशन आपल्याला घ्यायची आहे. जिथं कोपरा आला आहे तिथं सुई खाली ठेवायची, कपडा फिरवायचा, परत टीप मारायची. बघा इथं कोपराला सुई खाली घातली, परत कपडा फिरवला, परत टीप मारली. असं सेम पोझिशनमध्ये आपल्याला संपूर्ण गळ्याची दाब टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी दाब टीप झालेली आहे. मोठी टीप टाकून मेन फॅब्रिक व अस्तर अगदी व्यवस्थित असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण असं जोडून घेतलेलं आहे. बघा जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. पण कटिंग करताना आपला कुठेही अस्तर कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला संपूर्ण मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, बघा 4.5 इंच रुंदीची 4.5 इंच उंचीची अर्धा इंच रुंदीची अशा शोल्डरचा बरोबर मध्ये घेऊन आपल्याला पाठी दोन्ही टक्स मारून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, बघा ह्या गळ्यावर जसा गळा आहे तसा गळ्यावरती अगदी व्यवस्थित अशी मी गोल्डन कलरची नॉट लावून घेतलेली आहे. बघू शकता अशी कोपरा जिथं कोपरा आला आहे तिथं थोडीशी नॉट आपली फोल्ड करायची आहे. बघा इथं फोल्ड आला, सुई थोडीशी बाहेर काढली, थोडीशी लेस फोल्ड केली व परत टीप मारायला चालू केली. असं संपूर्ण गळ्याला प्रत्येक कोपऱ्याच्या ठिकाणी थोडीशी लेस सुईतून बाहेर काढून फोल्ड करून घ्यायची आहे. तिथं थोडीशी एक छोटीशी प्लेट टाकायची जेणेकरून आपली लेस संपूर्ण गळ्याला अगदी व्यवस्थित अशी लागली जाईल. त्यासाठी ना प्रत्येक गळ्याच्या कोपऱ्याला आपल्याला अगदी व्यवस्थित अशी लेस फोल्ड करणे फार गरजेचे आहे. बघू शकताय तुम्ही, व्हिडिओमध्ये पूर्ण गळा स्टिच करून व्यवस्थित असा दाखवलेला आहे, त्यामुळं तुमच्या व्यवस्थित प्रॉपर असं लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी मी कोपऱ्याच्या प्रत्येक ठिकाणी थोडीशी लेस अशी फोल्ड केलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपल्या गळ्याला अगदी एकसारखी बघा लेस लागलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपल्या गळ्याचं फिनिशिंग आलेलं आहे. कमरपट्टी खालच्या साईडनं डबल अस्तरच्या कपड्याची मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय त्याच्यावर संपूर्ण गळ्याला अगदी व्यवस्थित अशी कमरपट्टीला दाब टीप टाकून घ्यायची आहे. आतल्या साईडला मोठी टीप टाकून कमरपट्टी मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे. बघू शकताय असे 4.5 ते 5 इंचाचे चौकोन मी तयार करून घेतलेले आहेत व असं सुंदर छोटंसं लटकन मी तयार करून घेणार आहे. बघा गुलाबाची कळी अगदी किती सुंदर अशी आपली गुलाबाची कळी तयार होणार आहे. बघा या सुईनं अगदी व्यवस्थित छोटे छोटे अशी मी टिपा टाकत अगदी व्यवस्थित असं गुलाबाच्या कळीला मी पॅक करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित आपली गुलाबाची सुंदर अशी कळी तयार होते. बघा, जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करून घेणार आहे. बघा, मी तुम्हाला गुलाबाची कळी अगदी व्यवस्थित अशी फोल्ड करून दाखवते. बघा, किती सुंदर अशी आपली गुलाबाची कळी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, ते बरोबर आपण 3.5चा गळा टाकला होता त्या कोण्याला बरोबर अशी अगदी व्यवस्थित मी अटॅच करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली दिसत आहे. बघा, ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर दिसत आहे. असेच नवनवीन ब्लाऊजची डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ.